म्हैसाळ जलसिंचन योजनेबाबत कुणीही राजकारण करू नये असं आवाहन सहकार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. म्हैसाळ जलसिंचन योजनेचं पाणी आज शेतकऱ्यांच्या हस्ते सोडण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. वीज बिल थकीत असल्यानं गेल्या 4 महिन्यांपासून म्हैसाळ योजना बंद होती. शेतकरी आणि साखर कारखान्यांनी बिलाच्या पहिल्या हप्त्याचे 3 कोटी रुपये भरल्यानंतर ही योजना पुन्हा सुरू करण्यात आली. पाण्याचे पैसे भरण्याचा कायदा आहे आणि कायदे पाळण्याचा आग्रह धरणं हा गुन्हा कसा होऊ शकेल असं ते म्हणाले. केवळ राजकारणासाठी शेतकऱ्यांमध्ये गैरसमज आणि विद्वेष पसरवू नका असं आवाहनही पाटील यांनी विरोधकांना केलं. देशाचा इतिहास बदलून हिंदू राष्ट्राची संकल्पना रुजवण्यासाठी प्रमुख विद्यापीठांना लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव सीताराम येचुरी यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यात इस्लामपूर इथं प्राचार्य विश्वास सायनाकर यांच्या अमृत महोत्सवी सत्कार कार्यक्रमात ते आज बोलत होते. प्राध्यापक ND Patil या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. समाजात जातीय तेढ निर्माण करून त्याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे असं ते म्हणाले. राष्ट्रवादाच्या नावावर अनेक क्षेत्रात येत असलेली हुकुमशाही रोखण्यासाठी आता लोकांनाच पुढे यावं लागेल असंही येचुरी यांनी यावेळी सांगितलं. देशविरोधी वक्तव्यांच्या संदर्भात भाजपाची भूमिका दुटप्पी असून जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या कार्यक्रमावरून राजकारण करण्यात येत आहे अशी टीका भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज नागपूर इथं केली. अफजल गुरुला हिरो मानणाऱ्या PDP बरोबर जम्मू काश्मीरमध्ये युती करताना भाजपाला PDP देशद्रोही का वाटली नाही असा सवाल त्यांनी यावेळी केला. घोषणा कुणी दिल्या याची माहिती नसताना काही विद्यार्थी संघटनांना जाणून बुजून लक्ष्य केलं जात आहे असा आरोपही त्यांनी यावेळी केला. पाकिस्तानला लढाऊ विमानं पुरवण्याबाबत भारत अमेरिकेला थांबवू शकला नाही हे केंद्र सरकारचं अपयश आहे अशी टीकाही आंबेडकर यांनी यावेळी केली. मेक इन इंडियाच्या माध्यमातून विदर्भात उभ्या राहणाऱ्या उद्योगांमध्ये स्थानिक बेरोजगारांना 60% नोकऱ्या देण्याचा करार झाल्याची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. बुलडाणा जिल्ह्यात शेगाव इथल्या मलकापूर अर्बन बँकेच्या शाखेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मेक इन इंडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राला बरंच काही मिळालं असून विदर्भाला अमरावती, बुलडाणा इथं देशातले सर्वात मोठे बियाणे आणि कोकाकोलाचा प्रकल्प उभारण्याची संधी मिळाली असल्याचंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. विड्यांच्या बंडलवर 85% वैधानिक इशारा छापण्याच्या मुद्द्यावरून सरकार आणि विडी उत्पादकांमध्ये सध्या वाद सुरू आहे. सरकारच्या या निर्णयाच्या निषेधार्थ गेल्या 5 दिवसांपासून अहमदनगर जिल्ह्यातल्या विडी उत्पादकांनी आपले कारखाने बंद ठेवले आहेत. परिणामी हजारो स्त्री पुरुष विडी मजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. या त्रस्त मजुरांनी आज गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. मजुरांना उपासमारीच्या खाईत लोटणारा हा जाचक निर्णय सरकारनं तातडीनं मागे घ्यावा आणि विडी कारखाने ताबडतोब सुरू करावेत अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली. या संदर्भातलं आपलं निवेदन त्यांनी शिंदे यांच्या कार्यालयात दिलं.
सरकारनं तात्काळ चारा छावण्या सुरू कराव्यात या प्रमुख मागणीसह दुष्काळग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी परभणीत आज भारतीय कम्युनिस्ट पक्षानं मोर्चा काढला. परभणी जिल्ह्यात मागच्या 3 वर्षापासून दुष्काळ असताना जिल्ह्यात अद्याप एकही चारा छावणी सुरू करण्यात आलेली नाही असं सांगत मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. या मोर्चात शेतकरी, शेतमजूर आणि महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. पल्स पोलिओ मोहीम म्हणजे 18 वर्षांच्या संघर्षाची यशोगाथा. या मोहिमेमुळेच देश पोलिओमुक्त झाला.
दो बूंद जिंदगी की या घोषवाक्यानं पल्स पोलिओ मोहीम देशाच्या कानाकोपऱ्यात पोचली. केंद्र आणि राज्य सरकार तसंच विविध स्वयंसेवी संस्था यांच्या समन्वयातून या मोहिमेला मिळालेलं यश केवळ अभूतपूर्व म्हणावं असं. 18 वर्ष पोलिओशी संघर्ष केल्यानंतर भारतानं या रोगावर अखेर विजय मिळवला. भारतातून पोलिओचं उच्चाटन झाल्याचा निर्वाळा जागतिक आरोग्य संघटनेनं दिला. भारत पोलिओग्रस्त देशांच्या यादीतून बाहेर पडला तरी दक्षतेचा उपाय म्हणून 17 जानेवारी रोजी देशभरात पल्स पोलिओचं आयोजन करण्यात आलं होतं. पल्स पोलिओ मोहीम म्हणजे सरकार आणि जनता यांच्या समन्वयातून विधायक कार्य कसं यशस्वी होऊ शकतं याचा वस्तुपाठ. आम्हीच आपणमध्ये रूपांतर झालं तर पोलिओसारख्या बलाढ्य शत्रूलाही नमवता येतं हे सिद्ध करणारं.
देश पोलिओमुक्त करण्यासाठी राबवलेल्या पल्स पोलिओ अभियानाविषयी चर्चा करण्यासाठी राज्याच्या कुटुंब कल्याण विभागाच्या आरोग्य सहसंचालक डॉक्टर गीता खरात आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. गीताजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
उद्या आपण पल्स पोलिओ अभियान राबवणार आहोत. बालकांना लसीकरण केलं जाणार आहे पोलिओचं. आतापर्यंत सुद्धा आपण ही मोहीम राबवलेली आहे यशस्वीरित्या, चांगली फळं त्याची आपल्याला दिसत आहेत. पण मुळात देश किंवा राज्य संपूर्णपणे पोलिओमुक्त झाला हे नेमकं कशाच्या आधारावरती ठरवता येतं?
जागतिक आरोग्य संघटनेच्या मानांकानुसार एखाद्या देशात आढळलेल्या शेवटच्या पोलिओ रुग्णापासून पुढील 3 वर्ष जर पोलिओचा रुग्ण आढळला नाही तर त्या देशाला पोलिओमुक्त राष्ट्र म्हणून घोषित करण्यात येतं.
बर
भारतामध्ये 2011 पासून आजतागायत पोलिओचा एकही रुग्ण आढळलेला नाही आहे आणि 27 मार्च 2014 रोजी जागतिक आरोग्य संघटनेने भारताला पोलिओमुक्त राष्ट्र म्हणून घोषित केलेलं आहे.
बरं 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 पोलिओ मुक्तता आणि पोलिओ निर्मूलन याच्यामध्ये फरक आहे का?
पोलिओ मुक्तता म्हणजे त्या देशामध्ये 3 वर्षापर्यंत तुम्हाला जर पोलिओचे रुग्ण आढळले नाही तर त्याला आपण पोलिओ मुक्त राष्ट्र म्हणतो.
बरं,
परंतु समूळ उच्चाटन करण्याकरता जागतिक स्तरावरती या पोलिओचे जर रुग्ण आढळले नाही तर त्या रोगाचं समूळ उच्चाटन झालं असं आपण म्हणतो.
बरोबर, बरं. मग तुम्ही ही आता परिस्थिती आपल्या देशातली सांगितली, म्हणजे आपला देश तर पोलिओमुक्त झालेला आहे, उच्चाटन झालं की नाही ते जागतिक आरोग्य संघटना सांगणार आहे, पण बाकीच्या देशांची परिस्थिती काय, विशेष करून आपले जे शेजारी राष्ट्र आहेत आपली?
हो, येस. भारताला जरी पोलिओमुक्त म्हणून घोषित करण्यात आलं असलं तरी भारताच्या शेजारील राष्ट्र जसं की पाकिस्तान आणि अफगाणिस्तान इथे अजूनही पोलिओचे रुग्ण आढळून येत आहेत.
हं, हं, बरं,
त्यामुळे या ठिकाणी हळूहळू हे रुग्णसुद्धा कमी होण्याचं प्रयत्न चालू आहेत, कमी करण्याचे प्रयत्न चालू आहेत.
हं, हं, हं,
आणि जोपर्यंत या राष्ट्रातनं पोलिओचं रुग्ण आढळत नाही तोपर्यंत आपण समूळ उच्चाटन झालं असं म्हणू शकत नाही.
हं, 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 बरं,
जागतिक आरोग्य संघटनेने 2020पर्यंत पोलिओचं समूळ उच्चाटन होईल असं भाकीत केलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं पुढे ते टाकत आहेत.
हं, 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 बरोबर. मग आता तुम्ही माहिती दिलीत की आपला देश तर पोलिओमुक्त झालेला आहे, म्हणजेच अनुषंगाने आपलं महाराष्ट्र राज्यसुद्धा पूर्णपणे पोलिओमुक्त झालेलं आहे.
हो.
तर या यशामागचं रहस्य नेमकं काय सांगता येईल? म्हणजे आपण ज्या या मोहिमा राबवत आलेलो आहोत त्याच्यामुळे हे संपूर्ण सगळं झालेलं असावं, बरोबर ना?
पल्स पोलिओ मोहिमेमध्ये आरोग्य विभागाचा तर मोलाचा वाटा आहेच.
अच्छा.
आरोग्य विभागामध्ये मुख्यतः जे बूथवरती काम करणारे कर्मचारी आहेत किंवा घरभेटीद्वारे घरभेटी देणारे कर्मचारी आहेत, यांचं नियमित प्रशिक्षण आयोजित केलं जातं.
हं, हं.
यांना पूर्णपणे प्रशिक्षित झाल्यानंतर हे कर्मचारी घरोघरी भेटी देऊन बालकांना शोधून काढून त्यांना पोलिओची लस देतात.
बरं,
आरोग्य विभागाबरोबरच इतर सरकारी निमसरकारी विभागातील जे कर्मचारी आहेत, जसं की अंगणवाडी कर्मचारी आहे, काही स्वयंसेवी संस्था आहेत, त्याचबरोबर काही स्वयंसेवक व्हॉलंटियर्ससुद्धा आम्हाला या कामामध्ये सक्रिय सहभाग त्यांचा लाभतो.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं.
त्याचबरोबर शासनाकडनं वेळेवरती निधी आणि पुरेशी लससुद्धा आम्हाला उपलब्ध होते. त्याचबरोबर मीडियाचा प्रभाव देखील उपयोग देखील आपण याच्यामध्ये केलेला आहे. मीडिया आहे, SMS आहेत, मायकिंगद्वारे आपण याची प्रसिद्धी देतो.
हं, हं, हं. अच्छा.
सुप्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन यांनी जी जाहिरात केली होती दो बूंद जिंदगी के, ही अगदी घराघरामध्ये पोचल्यामुळे लोकांचा सुद्धा सक्रिय सहभाग याच्यामध्ये वाढला होता.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री माननीय दीपक सावंत साहेब आणि आपल्या आरोग्य विभागाच्या माननीय प्रधान सचिव यांचासुद्धा ही मोहीम यशस्वी व्हावी याकरता ते यामध्ये जातीने लक्ष घालत आहेत.
लक्ष घालतायत.
म्हणजे लोकांचा एकंदर प्रतिसाद चांगला मिळतो या मोहिमांना.
लोकांचा प्रतिसाद खूप छान मिळतो आणि त्यांचा सक्रिय सहभागसुद्धा असतो. त्यांचे बरेचसेच व्हॉलेंटियर्स हे जनतेमधनंच आलेले असतात.
बरं, आता आपण उद्या पण ही मोहीम राबवणार आहात, तर प्रशासनाने नेमकी काय व्यवस्था केलेली आहे, काय तयारी केलेली आहे?
उद्यापासून आपण जी मोहीम राबवणार आहोत, या मोहिमेचं आपण एक पहिली फेरी आपण 17 जानेवारी 2016 रोजी घेतलेलीच आहे.
बरं.
आत्ता जी 21 फेब्रुवारीला मोहीम आयोजित करण्यात येणार आहे ती दुसरी फेरी आहे. या मोहिमेअंतर्गत आपण ट्रायव्हॅलंट पोलिओ वॅक्सिनचा वापर या वॅक्सिनचा वापर आपण करणार आहोत आणि हे वॅक्सिन फक्त या मोहिमेपुरतं आपण वापरणार आहोत.
बरं.
याच्या पुढे ज्या काही मोहिमा आपण राबवणार आहोत त्याकरता आपण बायव्हॅलंट वॅक्सिनचा वापर करणार आहोत.
बरं.
महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तुम्ही तर जवळजवळ 1 कोटी 25 लाख बालकांना आपण ही लस देणार आहोत आणि याकरता आपण 83,750 बूथची स्थापना प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती केलेली आहे.
अच्छा.
त्याचबरोबर काही रेल्वे स्टेशन, बस स्थानकं, बगीचे, टोल नाके अशा ठिकाणी सुद्धा काही लाभार्थी असण्याची शक्यता असते. याकरता 31,397 ट्रान्झिट टीमची स्थापना आम्ही करणार आहोत.
अच्छा.
त्याचबरोबर गावाबाहेरच्या तुरळक वस्त्या ज्या असतात, वीट भट्ट्या आहेत, ऊस तोडणी मजुरांचे काही वस्त्या आहेत, अशा ठिकाणी जवळजवळ 13,534 बूथची स्थापना आपण करणार आहोत. त्यांना आपण फिरतं पथक असं म्हणतो किंवा मोबाईल टीम असं म्हटलं जातं.
बरं.
आणि मुंबई आणि इतर शहरांमध्ये जर पाहिलं तर बऱ्याचदा रात्रीचे सुद्धा बरेच लाभार्थी आपल्याला सापडू शकतात. याकरता आपण नाईट टीम्स, रात्रीची पथकं, जवळजवळ 617 रात्रीची पथकं आपण तयार केलेली आहेत.
बरं.
त्याचबरोबर हे बूथवरचा लसीकरणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी घरभेटीद्वारे जी असंरक्षित बालकं राहिलेली आहेत त्यांना शोधून त्यांना आपण लस देणार आहोत.
म्हणजे तुमची पथकं घरोघरी फिरणार आहेत नंतर.
अशी येस, आमची पथकं ग्रामीण भागामध्ये 3 दिवस आणि शहरी भागामध्ये 5 दिवस घरोघरी फिरून या बालकांना शोधून काढून त्यांना ही लस देणार आहोत.
अच्छा. अच्छा. बरं, मगाशी तुम्ही आता बोलताना उल्लेख केला या लसीकरणाचे किंवा या लसीचे दोन प्रकार तुम्ही सांगितले, ट्रायव्हॅलंट आणि बायव्हॅलंट, त्याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
येस, ट्रायव्हॅलंट लसीमध्ये जसं मी म्हटलं की पोलिओचे 3 प्रकारचे व्हायरस आहेत, P1, P2 आणि P3.
बरं.
ट्रायव्हॅलंट लसीमध्ये तिन्ही प्रकारचे व्हायरस लाईव्ह अटेन्युएटेड व्हॅक्सिन असतं.
अच्छा.
आत्ता P2 virus जो आहे हा P2 व्हायरसचं जगातून उच्चाटन झालेलं आहे, निर्मूलन झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे याच्या पुढची आपण जी लस वापरणार आहोत ती आपण फक्त P1 आणि P3 virus असलेली लस वापरणार आहोत, म्हणून आपण त्याला बायव्हॅलंट व्हॅक्सिन असं म्हणतो.
बरोबर. अच्छा. आता तुम्ही मगाशी दावा केलात किंवा सांगितलं की एकंदर आपला देश पूर्णपणे पोलिओमुक्त झालेला आहे आणि नंतर जागतिक आरोग्य संघटना सुद्धा उच्चाटन झालेलं आहे पोलिओचं किंवा होईल हे साधारणपणे 2020 पर्यंत सांगणार आहे. पण मॅडम मला एक सांगा की असं कधी घडतं का की म्हणजे लसीकरण झालेलं आहे, डोस घेतलेला आहे, तरीसुद्धा परत पोलिओ त्या बालकामध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये आढळला. अशी काही उदाहरणं आहेत का? अशी आढळली आहेत का उदाहरणं?
पोलिओ लसीकरणाचं जसं मी म्हटलं की 3 प्रकार असल्याने P2चं तर आता आपण उच्चाटन केलेलं आहे, तरी P1 आणि P2 हे 2 व्हायरस अजूनही कार्यरत आहेत.
हं.
आणि पूर्वी आपल्याकडे 2011 पूर्वी अशी काही बालकांमध्ये आपल्याला हे परत पोलिओ उद्भवण्याचे प्रकार आढळले होते.
हं. बरं.
परंतु 2011 पासून आपल्याला अशी एकही केस आपल्या भारतामध्ये सापडलेली नाही आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे आपलं राष्ट्र हे 2014 पासून पोलिओ फ्री म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर. आपल्या या मोहिमेला लोकांचा प्रतिसाद चांगला असतो हे तुम्ही मगाशी सांगितलं, पण या मोहिमेला प्रतिसाद देताना आपल्या बालकांना ते लसीकरण करण्यासाठी आणताना पालकांच्या मनामध्ये थोडीशी भीती असते, ती अशी की एका वेळेला अनेक मुलांना लस दिली जाते आणि ती लस देताना तोंडामध्ये ते ड्रॉप्स टाकले जातात, बरोबर ना? आणि ती जे काही तुमची जी बाटली आहे ज्याच्यातून ते ड्रॉप्स टाकले जातात तर ती अनेक वेळेला अनेक मुलांच्या तोंडामधून ती फिरते, तर त्याच्यामुळे काही संसर्ग होण्याचा प्रकार असतो का किंवा शक्यता असते का, एका मुलाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला असं?
जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे लसीकरण देणारे जे कर्मचारी आहेत त्यांचं अतिशय उत्तमरित्या प्रशिक्षण प्रत्येक स्तरावरती करण्यात येतं.
हं. बर.
त्यामुळे ही व्हायल किंवा ती जी बाटली आहे लस देण्याची ती पकडताना सुद्धा कशा तऱ्हेने पकडायची आहे, ती बाळांच्या ओठाला त्याचा स्पर्श न होता कसं त्यांना लस आपण द्यायची आहे याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे असं संसर्गजन्य काही याच्यातनं पसरण्याची शक्यता कमी आहे आणि असे काही प्रकारही आत्तापर्यंत आढळले नाही आहेत.
बरोबर. अच्छा,
त्यामुळे पालकांच्या मनातला ही जी भीती आहे ती अनाटयी आहे, मला असं वाटतं, दूर करावी.
ती त्यांनी दूर करावी. म्हणजे तुम्ही तो अपसमज दूर केलेला आहे त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद मानायला हवेत खरं तर.
येस,
आणि आपण बघतो की अशा प्रकारच्या मोहिमा म्हणजे लसीकरण आपण करतो, कुठल्याही रोगाचं लसीकरण करतो, ते ह्या एका बेसिक तत्वावरती, मूलभूत तत्वावरती आधारलेलं असतं की prevention is better than cure, म्हणजे नंतर मागाहून उपचार करण्यापेक्षा आपण आधीच काळजी घेतलेली बरी. त्याच्यामुळे जनतेनं या अभियानाला मोठ्यात मोठा प्रतिसाद द्यावा अशी आपण अपेक्षा करूया, त्यांना तसं आवाहन करूया. तुम्ही केलेलं आहेच. तुम्ही आमच्या या बातमीपत्रामध्ये आलात आणि चांगली मौल्यवान माहिती दिलीत त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
आणि आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे विशेष सचिव जितेंद्र शंकर माथुर यांनी आज मुंबई दूरदर्शन केंद्राला भेट देऊन विविध विभागांची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला आणि मार्गदर्शन केलं. या बैठकीला दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्यासह आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्राच्या वृत्त, कार्यक्रम आणि अभियांत्रिकी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात आमची बोली आमचा बाणा हा विविध बोलीभाषांवर आधारित कार्यक्रम सादर करण्यात आला. मराठीच्या विविध बोलीभाषांमधील छोटे छोटे नाट्यप्रयोग आणि भाषेतल्या गमती जमती याद्वारे सादर करण्यात आल्या. वैदर्भीय, आगरी, मालवणी आदी भाषांचा यामध्ये समावेश होता. आजच्या दुसऱ्या सत्रात मराठी रंगभूमीचा पूर्वरंग हा लोककलेवर आधारित कार्यक्रम डॉक्टर प्रकाश खांडगे यांनी सादर केला. यात निरंजन भाकरे यांचं भारूड, नंदीबैल, बुरगुंडा, डॉक्टर चंदन शिवे यांचा गण, शाहिरी पोवाडा, कोकणातला दशावतार, चित्रकथी, पारंपरिक लावण्या आणि कळसूत्री बाहुल्यांचे खेळ सादर करण्यात आले. आजच्या तिसऱ्या सत्रात नाटकांचं माध्यमांतर, काय हरवतं काय गवसतं या विषयावर परिसंवाद झाला. यामध्ये अभिनेते प्रशांत दामले, सुबोध भावे यांच्यासह समीक्षक सुधीर नांदगावकर, अमोल परचुरे आणि गणेश मतकरी सहभागी झाले होते. मराठी नाटकाचं मूळ कथानक सशक्त असेल आणि चित्रपट रूपांतर योजनाबद्ध असेल तर असे चित्रपट यशस्वी होतात असं मत व्यक्त करण्यात आलं. या परिसंवादाचं सूत्रसंचालन वासंती वर्तक यांनी केलं. आजच्या अखेरच्या सत्रात नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे कार्यवाह दीपक करंजीकर यांनी संमेलनाध्यक्ष गंगाराम गवाणकर यांची मुलाखत घेतली. त्यानंतर कलावंत रजनी सादर करण्यात आली. यामध्ये अनेक कलाकार सहभागी झाले होते. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 21, नागपूर 37 17, पुणे 35 18, औरंगाबाद 34 22, नाशिक 34 19, कोल्हापूर 34 22, रत्नागिरी 32 21, सोलापूर 37 20 आणि अमरावती कमाल 35, किमान 18 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि नेपाळ दरम्यान 9 सामंजस्य करार, वीज पारेषण प्रणालीचंही उद्घाटन. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सीआरपीएफचे 2 जवान शहीद, 9 जवानांसह एक नागरिक जखमी. घटनात्मक चौकटीत राहून जाट समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करू, केंद्राचं जाट आंदोलकांना आश्वासन. आगामी अर्थसंकल्प शेतकरी, रोजगार आणि दारिद्र्य निर्मूलनावर भर देणारा, जयंत सिन्हा.
सीमा सुरक्षा दलाच्या आधुनिक निवासी संकुलासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. म्हैसाळ जलसिंचन योजना पुन्हा सुरू, विकास योजनांमध्ये राजकारण न आणण्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांचं आवाहन. हिंदू राष्ट्राची संकल्पना रुजवण्यासाठी प्रमुख विद्यापीठांना लक्ष्य केलं जात असल्याचा सीताराम येचुरी यांचा आरोप. आणि नाट्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी विविध रंगी कार्यक्रमांची रसिकांना मेजवानी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.